हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. एक छोटासा व्हिडिओ करते बरं का मी. आता इकडे रानात आलती जरा चक्कर मारायला. लय जाड झाली बघा मी, <laughs> त्याच्यामुळे थोडीशी राऊंड मारायला आलती मी इकडं रानामध्ये. सकाळ सकाळचं आहे ना, राऊंड मारलेलं चांगलं असतं. तर आहे ना, एक विशेष कारण म्हणजे काय माहितीये का, आमच्या इकडं आहे ना हरियाणामध्ये आत्ता सध्या तरी आता सध्या तरी बघा किती फोग आहे, म्हणजे हे धुंद आहे का, हे का. रानात आलेली मी बरं का. हे रान नांगर नांगरलेलं आहे, हे का, हे रान नांगरलेलं आहे आणि सात साडेसातचा टायमिंग झालेला आहे, हाय का. सात साडेसातचा टायमिंग झालेला आहे. फोग बघा किती आहे, हे बघा, हे का, हे का, हे का, काय दिसत नाही ना. हे बघा बघा, सगळं फिरवून दाखवते मी गोल. हे का, हाय का, बघा. हा, तर हे असं वातावरण आहे, तर बघा दाखवावं म्हणलं तुम्हाला, त्याच्यामुळे बघा कसला फोग आहे, है ना. तर ही अशी थंडी आहे, तर थंडीमध्ये म्हणलं एक छोटासा व्हिडिओ करावा म्हणलं. तर चला, लय थंडी वाजायला लागली. मी काहीच नाही घातलेलं आहे बघा, अशीच आलेली आहे. हे का चप्पल पण पायात, हे पण नाही, सॉक्स पण नाहीत माझ्या पायात. हा, आणि लय थंडी वाजायला लागली आता. मी आलती म्हणलं पळत पळत चला म्हणलं एक व्हिडिओ पण करावं आणि दाखवा म्हणलं इकडचं वातावरण कसं आहे, आहे का. बघा बघा, हे का, हे ना कसं वातावरण आहे. तर चला आता हेच दाखवायचं होतं. तर मस्त आपलं राऊंड पण होतोय. जरा तब्येत आहे ना, दोन चार दिवस तिकडं पुण्याला गेलती ना, काय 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 खाल्लेलं आहे लय, वडापाव हे ते, हा वडापाव खाल्ला. अजून माझी मैत्रीण आहे फाती, तिने काय केलं तर मटर पनीर, पनीरची भाजी खाल्लेली आहे. हा, अजून काय लय खाल्लंय, बिर्याणी फिर्याणी लय खाल्लंय. हा, त्याच्यामुळं आता जरा तब्येत कमी करायची. तर चला, तर आजचं कसं वाटलं व्हिडिओ सकाळ सकाळचा मी केलाय, कारण तुम्हाला मी दाखवत असते. फोगचा द्या बा इकडं बघा, लाईटी पण चालल्यात.
हाय का लाईटी पण चालू आहेत ना? हा. तर चला हेच दाखवायचं होतं, छोटासा व्हिडिओ केलाय. तर बघा सगळ्यांनी सकाळ सकाळचा व्हिडिओ बरं का ह्यो, सकाळ सकाळचा. तर बघा छान वाटेल. बाय, घ्या सगळ्यांनी काळजी. आज स्पेशल व्हिडिओ बाहेरचा दाखवायसाठी वातावरण हरियाणाचं. बाय, तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय. अजून एकदा बघा त्या का, अजून एकदा बघा वातावरण. हा.